नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी बघा, हे माझ्या कस्टमरचं रेग्युलर कस्टमरचं मेजरमेंटचं ब्लाऊज आहे. ही कटोरीवरच एकाच कटोरीवर मी 4 कटोऱ्या एकसारख्या कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे 3 अजून घेतलेल्या आहेत. बघा, 1 2 3 4. तुम्हाला वाटत असेल एक सोबत 4 कटोऱ्या का कट केल्या, तर आता बघा मी एका कटोरीपासून 4 पद्धतीने कसं 4 प्रकारचं कटोरी ब्लाऊज शिवायचं ते तुम्हाला एका व्हिडिओमध्येच मी इथे दाखवणार आहे. तर बघा, एक एक कटोरी मी बाजूला घेणार आहे. इथे खालच्या साईडला मी माझ्या सवयीप्रमाणे अगोदरच या पॅटर्नला टक्स देऊन ठेवलेले होते. तर पहा, आता हा टक्स जो आहे 3 इंचाचा आहे. असं नाही की वेगळं काही आहे, जे आहे ते तुम्हाला मोजून दाखवते, कारण हा अगोदर कटिंग केलेला पॅटर्न होता आणि तो मी रेग्युलर तुम्हाला कटिंग दाखवण्यासाठी घेतलेला आहे. तर बघा, आता इथे ही जी कटोरी पॅटर्न आहे तर याच्यावरून मी कपडा कट करून कशा पद्धतीने फर्स्ट कटोरी शिवायची ते दाखवणार आहे. तर बघा, अगोदर कपडा कसा ठेवायचा ते लक्षात घ्या. कपडा हा जो आहे तो सरळ आहे आणि हा जो आहे तो पण सरळ आहे. आणि तिरका कपडा कसा समजवायचा बघा, आता तिरका कपडा अशा पद्धतीने ज्यावेळेस गुढी किंवा पांगल्या जातो त्याला आपण तिरका कपडा म्हणायचा. तर तिरक्या कपडामध्ये मी इथे कटोरी ठेवलेली आहे आणि जशी आहे तशी आपल्याला इथे कटोरी ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा, तिरक्याच कापडामध्ये मी इथे ठेवून घेतलेली आहे. तिरक्या कापडामध्ये कुठला भाग ठेवलेला आहे, गळ्याचा वरचा भाग आणि टक्सचा खालचा भाग हा तिरक्या कापडामध्ये भाग आलेला पाहिजे. बघा, आता हा साईडने मी जशाच तसा इथे ड्रॉ करून घेत आहे. या पद्धतीने तुम्हीही ड्रॉ करून घ्या किंवा मी ज्या प्रकारे तुम्हाला एक एक पॅटर्न शिकवत आहे त्या प्रकारचे तुम्ही 4 पॅटर्नचे 4 ब्लाऊज शिवून बघा. खूप सुंदर असे पॅटर्न आहेत हे आणि प्रत्येकाला आवडतील अशा पद्धतीचे हे पॅटर्न आहेत. बघा, हे जे रेग्युलर आपण तुम्ही कुठलं कोणीही या पद्धतीने कटोरी ब्लाऊज शिवतो अशा पद्धतीचं हे रेग्युलर पॅटर्न आहे. तर बघा, इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आता याचं कटिंग करून घेणार आहे. साईडचा भागही इथे जिथं असतो तिथला भागही कटिंग करून घेते. प्रत्येक पॅटर्नचं फक्त एक एक कटोरी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर पहा, इथे गळ्याचा भाग राहिलेला आहे तोही कट करून घ्यायचा. आता याचं स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं बघा, टक्स पॉईंटला मी खुणा केलेल्या आहेत. तर इथे टक्स पॉईंटला मी खूण केलेली आहे. आता टक्सवर टक्स आपल्याला मॅच करायचा आहे. बघा, हा टक्स या टक्सवरती आपल्याला मॅच करायचा आणि इथेही या पद्धतीने आपला हा कपडा मॅच होत आहे. बघा, या पद्धतीने इथे कपडा आपला मॅच झालेला आहे.
आता इथे जिथे टक्सवर टक्स मांडलेला आहे तिथपासून आपल्याला इथे बघा तिरका 2.5 इंचाचा डास द्यायचा आहे. पहा इथे 2.5 इंचाची एक तिरकी लाईन टाकायची आहे आपल्याला इथे. या पद्धतीचा रेग्युलर ब्लाऊज प्रत्येक जणीला, प्रत्येक शिवणाऱ्या प्रत्येकीला येतो. तर बघा या पद्धतीने मी इथे टक्स दिलेला आहे. प्रत्येक वेळेस 2 टक्स द्यायचे. मी जरी प्रॅक्टिससाठी किंवा नॉर्मली तुम्हाला दाखवत असले तरीही माझ्या सवयीनुसार मी 2 टक्स देऊन घेतलेले आहेत. तर बघा या पद्धतीचा कटोरी ब्लाऊज आहे. खूप सुंदर अशी ही कटोरी आहे, एकदम गोल आकारामध्ये बसते, प्रत्येकीला आवडते. बघा हा टक्स असा धरला तर हा बघा किती एकदम प्रेस, प्रोफेशनल टेलर ज्या पद्धतीने प्रेस करतात अशी इथे घडी आलेली आहे. बघा याच पद्धतीने प्रोफेशनल टेलरही स्टिचिंग करतात आणि इथे प्रेस केल्यानंतर अशी लाईन त्यांची बनते. बघा इथे आपली ही लाईन इथे झालेली आहे. मी चॉकच्या मदतीने तुम्हाला दाखवत आहे. अशीच प्रोफेशनल टेलरची ही लाईन येत असते. याच पद्धतीने आपली ही आलेली आहे. मी याचं कटोरी वाढवायचा प्रकार कसा आहे तेही बऱ्याच वेळेस दाखवलेला आहे, माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघा आता ही 2 नंबरची कटोरी आपल्याला घ्यायची आहे. फर्स्ट नंबरची आपली झालेली आहे, तर आता 2 नंबरची मी इथे घेत आहे. तर बघा सेम त्याच पद्धतीने टक्सवरती टक्स घ्यायचा आहे आणि हा जो वरचा भाग राहिलेला आहे तो नखानं या पद्धतीने मी दाबून घेतलेला आहे. बघा वरचाही सरळ भाग जो आहे या पद्धतीने आपल्याला दाबून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे जिथे आपण टक्सची खूण केलेली आहे 1.5 इंच, बघा बरोबर 1.5 इंच आलेला आहे. इथे 1.5 इंचाची खूण आहे, जिथपासून 1.5 इंच आहे तिथपासून वरती तिरकं 2.5 इंच घ्यायचं आहे. जिथे 2.5 इंच घेतलेला आहे तिथे बघा पुन्हा मी नख मारून घेतलेला आहे आणि हा जो 2.5 इंचाचा टक्स आहे तो कट केलेला. त्यानंतर जिथे आपण नख मारलेली जागा होती तो भाग मी इथे कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला कोणीही समजून सांगणार नाही, तर तुम्ही या प्रकारचा जो व्हिडिओ मी दाखवत आहे तो समजून घ्या. आता इथे मी कट केलेला आहे. इथे मी साधं माझ्याकडे पीस अवेलेबल होता म्हणून मग मी याच पीसावरती तुम्हाला दाखवत आहे. तिरक्या कपड्यामध्येच ठेवायचं आहे बघा. पण तुम्ही हे जे वाढवायचा भाग आहे आता याला थोडंसं वाढवावाढवी करायची असते, तर हा भाग तुम्ही पेपरवरती वाढवून घ्या. चुकूनही तुमच्याकडे थोडीफार चूक झाली तर ॲडजस्ट होणार नाही. मी इथे प्रॅक्टिससाठी पेपर घेतलेला आहे तुम्हाला समजवण्यासाठी. मी हे रेग्युलर ब्लाऊज शिवत नाही आहे, त्यामुळे मी असंच केलं तरीही चालतं, पण तुम्ही याचं कटिंग पेपरवरती करायचं आहे. बघा आता इथे या पद्धतीने अर्धा अर्धा इंचाच्या खुणा करून घ्यायच्या आहेत आपल्याला. ज्या जागेवरती आपण कट मारलेला होता किंवा कटोरीमधून कट केलेली होती तिथे अर्धा अर्धा इंचाच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. बघा व्यवस्थित मोजून बघा, अर्धा इंच इथे व्यवस्थित आहे. पूर्ण टेप बघा, अर्धा इंचाचंच मार्जिन आहे. बाकी मी ड्रॉ करत बसत नाही, वेळ जास्त जाऊ नये म्हणून मी त्याच पद्धतीने डायरेक्टली कटिंग करून घेणार आहे.
तुम्ही मात्र काय करायचं, अगोदर हेच पॅटर्न पेपरवरती वाढवायचं, मधल्या साईडने फक्त जिथे आपण कटिंग केलेलं आहे त्या जागेवरती, आणि तोच पेपर आपल्या पिसावरती मांडायचा. म्हणजे आपल्याला कटोरीचा कपडा कुठे ॲडजस्ट करायचा तेही सहज लक्षात येऊन जातं. तुम्ही जर असंच वाढवायच्या नादी लागलात तर मग कपडा जास्त लागतो आणि ब्लाऊजला कपडा पुरणार नाही. त्यामुळे पेपरवरती कटिंग करून घ्या. माझ्याकडे क्लासला असलेल्या विद्यार्थिनींना मी पेपरवरतीच वाढवायला लावते, असं पिसावरती वाढवत नाही. तर बघा आता इथे मी अर्धा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन वाढवून घेतलेलं आहे. ज्या ठिकाणी आपण पेपर कट केला होता त्याच ठिकाणी फक्त वाढवलेलं आहे, दुसरीकडे कुठेही वाढवलेलं नाही. तर बघा दोन्ही कटोऱ्या बघा किती व्यवस्थित आलेल्या आहेत. तर इथे आता याचं स्टिचिंग कसं करायचं तर ते पहा. इथे स्टिचिंग करताना काय करायचं, कुठला भाग कोणत्या भागावरती मांडायचा आणि स्टिचिंग करताना मशीनचा जो पॉईंट आहे तर इथे 1.4च्या पॉईंटने मी शिवणार आहे, म्हणजे 4चा पॉईंट, किंवा तुमच्याकडे पॉईंट प्लेट नसेल तर तुम्ही अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घ्यायची आहे, कारण आपण इथे अर्धा इंचच वाढवलेलं आहे, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेते. इथे 1.4ची प्लेटवरची जी लाईन आहे त्या लाईनच्या हिशोबानं स्टिचिंग केलं तर ते स्टिचिंग एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येतं, म्हणजेच अर्धा इंचही होतं. तर बघा इथे मी एक टीप टाकलेली आहे, दुसरीही टीप इथे लगेचच टाकून घेणार आहे मी. इथे बघा कटोरीचा शेप वापस जशाच तसा तयार झालेला आहे. टक्स आपोआप एक वन टक्समध्ये तिथे कटोरी तयार झालेली आहे. बघा याला प्रिन्स कटोरी म्हणू शकता, टू पीस म्हणू शकता, वन टक्स कटोरी म्हणू शकता, तुम्हाला जे म्हणायचं असेल ते म्हणा. बघा इथे जे आहे आता याच्यावरती एक दाब टीप टाकायची आहे, म्हणजे प्रोफेशनल इथे फिनिशिंग येते आणि एकदम गुड्या वगैरे पडू देऊ नका दाब टीप टाकताना, लुक एकदम खराब होऊन जाईल, त्यासाठी गुड्या पडू नये याची काळजी घ्यायची आहे. एक्स्ट्राचे कपडे दोरे असतील तर तेही कट करा. तर बघा लुक खूप सुंदर आहे. इथे थोडासा मऊ कापड असल्यामुळे थोडं तुम्हाला समजायला थोडा वेळ लागेल, पण तुम्ही करून पहा, म्हणजे मग तुम्हालाही या पद्धतीने केलं तर खूप सुंदर असा हा प्रकार आहे आणि घातल्यानंतरही खूप सुंदर बसतो. ज्यांना कटोरीला टोक नको आहेत त्यांच्यासाठी हा प्रकार आहे. बघा इथेही सेम त्याच पद्धतीने टेलर टाईप इथे झालेला आहे. प्रत्येकीने एक एक तरी ब्लाऊज हा स्टिच करून पहा आणि याच्यातला फरक रेग्युलर कटोरीपेक्षा आणि या कटोरीपेक्षा फरक तुमच्याबरोबर लक्षात येईल. खूप सुंदर अशी ही कटोरी आहे. बघा इथे 1.5 इंच आणि 2.5 इंच प्रत्येक कटोरीमध्ये हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, 1.5 2.5. त्यानंतर जिथे आपण 2.5 इंचाची लाईन केली होती तो पूर्ण टक्स फोल्ड करायचा आहे आणि 2.5 इंचाचा आणि उभा भाग एका लाईनीमध्ये येईल असं या पद्धतीने पेपर फोल्ड करायचा. बघा इथे मी पेपर फोल्ड केलेला आहे. बघा जिथे फोल्ड केलेला आहे तिथे मी पुन्हा एक लाईनही दाखवत आहे तुम्हाला.
आणि ज्या जागेवरती फोल्ड झालेला आहे तो भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने फक्त इथे कटिंग झालेला आहे, मधला भाग आपण इथे कट करून घेतलेला आहे. आता या पिसावरती ही पेपर कसा वाढवायचा, कुठे वाढवायचा ते तुम्हाला समजावून सांगणार आहे. बघा आता इथे काय करायचं आहे, फक्त ज्या ठिकाणी आपण कट केलं होतं त्या ठिकाणी फक्त अर्धा इंचाचा आपल्याला इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बाकी सगळं ॲज it is जशाल तसं घ्यायचं आहे. इथे कुठेही काही कमी किंवा जास्त करायचं नाही. तर बघा तशाच तसं इथे, कारण आपण ही कटोरी अगोदर वाढवून घेतलेली होती, छोट्या कटोरीपासून ही आपण मोठी कटोरी करून घेतलेली असल्यामुळे वरच्या भागाला कुठेही छेडछाड करायची नाही. आता आपण ज्यावेळेस याचा पॅटर्न चेंज करणार आहोत त्यावेळेस या पद्धतीने फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं. त्यानंतर खालचा भागाला काय चेंजेस करायचे आहेत बघा, इथे एक सरळ लाईन टाकून घ्या या पद्धतीने. नंतर एक उभी लाईन टाकायची आहे. 2.5 इंच अगोदर खून करा आणि 2.5 इंचापर्यंत इथे अशी उभी लाईन टाकायची आहे. जिथे 2.5 इंच आहे तिथे काय करायचं, अशी एक खून करायची 1-1 इंचाची, या साईडने 1 इंच आणि या साईडने 1 इंच. बघा आता हे जे आपण टक्सचा जो भाग होता तो तिथे मी डार्क करून घेतलेला आहे. आता बघा इथे जो त्रिकोण आहे इथे सेंटर, त्रिकोणचं सेंटर बरोबर इथे टीच्या एका लाईनवरती ठेवायचं आणि जे आपण 1 इंचाची खून केलेली होती तिथे हा बाण आणून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. आणि त्यानंतर पुन्हा पेपर फिरवायचा, वरचं टोक बरोबर जागेवर ठेवायचं, खालच्या 1 इंचावरती दुसरी लाईन आणून घ्यायची आहे इथे आणि खालचा भाग इथे ड्रॉ करायचा आहे. आता आपण जशाच तसं इथं वाढवलेलं आहे, कशा पद्धतीने वाढवलेलं आहे समजून घ्या आणि करून पहा. आता फक्त वाढवायचं कुठं आहे तर वरच्या साईडने अर्धा इंच आपल्याला वाढवायचं आहे. पहा इथे अर्धा अर्धा इंच करून वाढवायचं आणि एक लाईन टाकून घ्यायची आणि हा भाग कट करायचा. म्हणजे इथेही आपल्याला शिलाई मार्जिन वाढवलेली आहे आणि टक्सचा जो भाग आहे तो आपण अर्धा अर्धा इंच कमी केला, म्हणजे 1 इंच याच्यातून कमी झालेला आहे टक्सचा भाग. तर पहा इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. आता जिथे 1 इंचाची आपण खून केलेली आहे तिथपासून वरी अर्धा इंच एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला टक्स द्यायचा आहे. बघा आता इथे लॉक करून घेतलं, इथपर्यंत मी टक्स दिला, अर्धा इंच शिलाई मार्जिन वरती सोडलेलं आहे. दोन दोन टिपा टाकून घेणं गरजेचं आहे कधीही कटोरीचा भाग जोडताना, कटोरीचे पॅटर्न बनवताना. तर बघा या पद्धतीने आता हा जो भाग आहे वरचा भाग या पद्धतीने ठेवा आणि हा भाग याच्यावरती या पद्धतीने ठेवायचा आहे.
आणि इथेही आपल्याला अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आणि टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन देऊन इथेही 2 टीप टाकून घ्यायचे आहेत. मी हे एकच टीप टाकून घेतलेली आहे, तुम्हाला फक्त समजावून सांगण्यासाठी तयार केलेलं आहे. बघा आता एक्स्ट्राचं फॅब्रिक खालच्या साईडला घ्यायचं आहे आणि याच्यावरती दाब टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे इथे जो एकदम गोल भाग येतो आणि कटोरी ही खूप सुंदर अशी बसते इथे. तर बघा इथे या पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. बघा कटोरीला आकार आणि गोल भाग खूप सुंदर आलेला आहे आणि याच्यातही अजिबात टोक वगैरे येत नाही. आता ही 3 नंबरची कटोरी आपली तयार झालेली आहे. 4 नंबरची कशा पद्धतीने बनवायची तेही तुम्हाला समजावून सांगते. तर बघा आता राहिलेला आपला लास्टचा पेपर आहे. चौथी कटोरी कशी बनवायची तर ते बघूयात. सेम अगोदर आपण जसं टक्सला टक्स जोडला, 2.5 इंचाचा खून केली त्या पद्धतीने खून करायची 2.5 इंचाची, ती फोल्ड करायची. जे 3 नंबरची कटोरीचं जसं कटिंग केलं होतं सेम त्याच पद्धतीने इथेही आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघा इथे फोल्ड केला टक्स. आता हा भाग आणि हा भाग पुन्हा एकत्र त्याच पद्धतीने आपल्याला इथे घ्यायचा आहे. बघा इथे लाईन झालेली आहे, तर ही लाईन मी पुन्हा डार्क करून घेत आहे तुम्हाला समजावं यासाठी. जिथे डार्क केलेला आहे तो भाग आपण इथे कट करून घेऊयात. आता बघा जसं अगोदरच्या कटोरीमध्ये वाढवलेलं होतं तसंच याही कटोरीमध्ये वाढवायचं आहे, कुठेही काहीही बदल करायचा नाही. खालच्या साईडने अर्धा इंच वाढवायचं आणि वरती ॲज it is जशाल तसं आपण इथे कट करून घेणार आहोत. पहा इथे मी कट करून घेत आहे, कुठेही वरच्या साईडला वाढवलेलं नाही किंवा कमी केले नाही. फक्त जिथे आपण कट केलेला भाग होता तिथे अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यावं लागतं, त्यासाठी इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर बघा हा भाग आपला पूर्णपणे तयार झालेला आहे वरचा. आता खालचा पॅटर्न कसा चेंज करायचा ते पहा. बघा आता इथे एक आपण टी काढूयात, एक लाईन सरळ टाकायची आहे आपल्याला. चॉकने दिसत नसेल तर मी पेनने दाखवत आहे. हा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा नाही, म्हणजे वापरायचा नाही, त्यामुळे फक्त इथे पॅटर्न दाखवत आहे. बघा एक टी काढलेला आहे. आता टी काढल्यानंतर बघा इथे हा भाग मी डार्क केलेला आहे. ज्या ठिकाणी टी आहे तिथे हा भाग ठेवायचा आणि जिथे सरळ लाईन आलेली आहे त्या जागेवरती ही सरळ खूण आपल्याला ठेवायची आहे.
आणि इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे बाकीचं जे फॅब्रिक आहे तसं. तर दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने वरचं टोक बरोबर ठेवायचं तिच्यावरती आणि खालची लाईन बरोबर या लाईनवर ठेवायची. बघा या पद्धतीने त्रिकोण टाईप तयार झालेला आहे. वरच्या वरी अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे वरचा भाग जो आहे तो. आणि याचं कटिंग करून घेते. कटिंग केल्यानंतर स्टिचिंगही तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे आपल्याला फक्त एकच टिप टाकायची आहे आणि कटोरी तयार झाली. तर बघा या पद्धतीने याचं कटिंग झालेलं आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक जर जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं. आता बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, हा भाग इथे घ्यायचा आहे, याला खाली टक्स वगैरे मारायचा नाही आणि याच्यावरती पलटी मारायची आहे. बघा इथे पलटी मारायची आहे आणि फक्त अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन इथे टिप टाकायची आहे. मशीनला जर पॉइंट प्लेट असेल तर पॉइंट प्लेटने 4च्या पॉइंटने इथे टिप टाकली तरीही अर्धा इंच होतं. तर बघा दुसरी टिप टाकून घेऊयात आपण इथे. तर पहा या पद्धतीने इथेही एकदम खाली टक्स न मारता कटोरी बरोबर जशाच तशी कशी बनली ते बघा. आता इथेही सेम त्याच पद्धतीने शिलाईचा कपडा खालच्या साईडला घ्यायचा आणि याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप टाकताना कधीही गुड्या वगैरे रिंकल्स वगैरे आले नाही पाहिजेत, एकदम गोल आकार आला पाहिजे. तर बघा इथे किती सुंदर आणि व्यवस्थित आलेली आहे. अशा पद्धतीचे आपल्याला ब्रा मार्केटमध्ये मिळतात बघा, तशा पद्धतीने हा ब्लाऊज झालेला आहे. खालचा टक्स इथे अजिबात नाहीये. आता चारही कटोऱ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा इथे पहा, इथे चारही कटोरी तयार झालेल्या आहेत आपल्या. 1, 2, 3 आणि 4 प्रकारच्या कटोरी आहेत. फक्त एका पेपरपासून 4 कटोऱ्या कशा पद्धतीने बनवल्या ते तुम्हाला इथे मी व्यवस्थित दाखवलेलं आहे, समजावून सांगितलेलं आहे. तुम्हीही याच पद्धतीने एकदा हे कटोरी पॅटर्न बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करूनही सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बघा खूप सुंदर असे हे कटोरी पॅटर्न तयार झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ.